शेगडीवरती हळद गरम करायला ठेवले होते. पप्पा देवाच्या पाया पडायला गेल्यावर गाडीवाल्याने कट मारला. पप्पांच्या पायाला पण थोडं खरचटलं होतं, त्याच्यामुळे पप्पा म्हणले जरा तिथं खरचटलं तिथं हळद लाव. पण हळद गरम असल्यामुळे पप्पा म्हणले कसली गरम आहे का, म्हणलं हळद गरमच असणार ना आता. हाताला पण थोडं खरचटलं होतं, तिथं पण हळद लावून घेतली.
पप्पा गेलं होतं रोडला देवाला पाया पडायला, गाडीवाल्याने कट मारला, पप्पा डायरेक्ट पडले. थोडंच लागले पण मुका मार लागलाय.
दोन्ही सारखीच
नाही नीट बघ, ही नव्हतं घेत आपण, काहीच घेतोय. होय आखी घेत असन, <laughs> भलतंच घेतलं होतं काय दुसरं.
सारखंच आहे दोन्ही काय.
येतोय का वाल तोडायला? ए वाल तोडायला येतोय का? येतोय वय. अरे गार लागते, कपडे कशाला काढतो? <laughs> बसले का
हा चल.
पिल्या? बघ कसा बघतोय तो पिल्या.
काय काय पिलू
येतानी ना आमच्या गाडीला नाग आडवा गेला, म्हणजे थोडा कडलच होता पण असला फणा काढून चालला होता ना, पण उन्हाला बसला होता, त्याला पण गार लागत असेल. आणि आई म्हणते फोटो काढ. नाग कसला रागेट असतो, उलटा पडला असता तर आपल्याला कळलं नसतं कुठं जावं आणि कुठं नाही. दरे दुखते होय अजून मान.
तिथं अशी करकर वाजते.
एक सरी काढू आता 2 दिवसांनी. एवढा गोळ्यांचा कोर्स पूर्ण कर, 2 दिवसांनी आपण हे करू, एक सरी काढू. सरकारी दवाखान्यातले ना बारक्या गोळ्या ना असल्या कडवट असतात ना, पण मोठ्या जेवढ्या कडवट नसतात तेवढ्या बारक्या लय कडवट असतात. आपण लय सीताफळ पिकलंय का पण?
नाही.
उद्या उद्या पिकणार आहे 100. ओके ना, ओके काळंवालं पिकणार आहे उद्या. पिशवी घेतली काय?
मला हँड ग्लोव्ह झालं ना.
हा घेतले की हँड ग्लोव्ह. हाताला चिरा पडल्यात बाई, हँड ग्लोव्ह घालणार मी. वाल तोडून तोडून आहे ना हाताला चिरा पडल्यात. डायरेक्ट आता हँड ग्लोव्ह घालूनच वाल तोडायचे. तू पण घालाय हँड ग्लोव्ह घातले आई, हँड ग्लोव्ह धावतो. <laughs> काय होतंय माहिती का, हाताला आहे ना असं वाल तोडून तोडून आहे ना चिरा पडतात, त्याच्यामुळे ना आईला म्हणलं तू पण हँड ग्लोव्ह घाल, मी पण घाल. खादी शर्ट घातलाय कालच मस्तपैकी रानात वापरायला खादी शर्ट घातलाय. ए आई चल, आईचं चाललंय ए मिस्त्री लावायचं का? मिस्त्री लावल्याशिवाय तुझं डोकं चालत नाही. सरी घेतली मोकळ्या पटांगणातली, ही मला सरी आणि ही आईला सरी आईची. काढलं
कळलं नाही येत तोडाय पटापटा.
नाही होय तुला. आईने तर ग्लोव्ह काढून टाकलं, पण माझा आई बाबा चिरा पाडत्यात आई, थोडं पटापटा नाही आलं तरी हाताला सेफ्टी होती ना तेवढं. तारो कशा उन्हाला शेकाय बसल्या आणि बसल्यात.
आज काय सगळे उन्हाला आलेत काय कळतच नाही. मग अशी ते साप पण उन्हालाच होता आणि चिमण्या पण बघ आता तारावरती उन्हाला बसल्यात. माझी सरी तोडून झालेली आहे. मी आलोय आईच्या सरी. आईचं तर डंपा बिगच भरलाय, आता तुला वताय जायला. आईचा डंपा भरलाय तरी आई त्याच्यात दाबू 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 त्याची अजून सरी इकडं तुला लागायची. आपण मी आलोय, काय टेन्शन घेऊ नको. मैं आया हूँ तेरी सरी तोड़ने के लिए, टेन्शन मत लेना. पप्पांनी एक सरी लावून दुसरी सरी घेतल्यात आणि आमची एकच सरी लावली. म्हणत असते काय हे सऱ्या तोडत्यात. पप्पा तर म्हणले काय तुम्ही आजच्याला माल तोडलाय, तोडाय चालू केलाय, कावळाच माल आहे. आणि आईच्या सरीत तर मी बार माल गावलाय, मग काय करायचं? होय आई, मग काय करायचं?
मग तोडायचं आणि कुठं जायचं मग?
आई म्हणजे तोडायचं. तू माघार नको घेऊ, तू तोडायचंच. सरी तोडून झाली तर आई लगेच पुढे गेली. तोडलंय नाही तोडलंय, राहिल्यात ना मागं शेंगाय. काल काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. अण्णा किती झाले सरी? हा
1:45.
तुमची भरली होय सर बादली? चला तिघ संगत चला शेंगा. चक्क तिघांच्या सरी आजच्याला झालेले. पप्पाला तर चालता पण आहे ना, सकाळी गाडीवाल्यानी कट मारल्यामुळं पप्पाला थोडा मुक्का मार लागलाय. संध्याकाळी जाऊ दवाखान्यात, वल्ल करून आणतो. सगळी जिम्मेदारी माझ्या वाजती.
अरे बादली नाही वाटी पारखी बादली भरून नाही ना हात धुवायला.
बावी बावी काळात मी तुमचं वावर सांभाळणार आहे, त्याच्यामुळे माझ्यावर सगळी जिम्मेदारी टाकली आहे. नेहमीच्या डबक्यात पाणी आहे का नाही बघू ना. आहे का? हाय हाय, पोतं वल्ल करण्यापुरतं आहे. ते पब्लिक तुम्हाला काय वाटते, बावी काळात मी शेती केली पाहिजे का कामधंदा केला पाहिजे? कारण का आत्ताच माझ्या वावरात बुसकूट पाडतात, बावी काळात तर किती बुसकूट पडन. आता उठायला पण यायना, एवढं बेकार मुका मार लागलाय तरी का आलाय. आम्ही तर तुमचा हिसाब बी नव्हता धरला. लंगडतच चाललाय. काय ठेव ना आता आईच्या जार मध्ये बादली भरते का बघायचंय. पप्पांची परीक्षा आहे. पप्पा म्हणले आईच्या ह्याच्यात जार. अरे तू तर लय दाबू दाबू भरले, ते खाली पण आहे ना आई.
दाबू दाबू भरल्यामुळे भरून बादली.
होय बादली भरण आता. सोड सोड. आई शपथ तुम्ही आई तर तू आमच्यापेक्षा जास्त तोडलेला का? म्हणजे तो जार पण आहे ना, एक बादलीच आहे. आई ना आई आमच्यापेक्षा दरवेळेस जास्त तोडते, दाबू दाबू माल भरते. आणि पप्पा काय म्हणतात माहिती का, दाबू दाबू मारल्यामुळं. पण काही केलं तरी आमच्यापेक्षा आईने जास्त माल तोडलेला आहे. आई अभिनंदन.
धन्यवाद.
<laughs> पेलय का? पेलय तू पाणी? वाजून 3 मिनिटं आणि आपल्याला तर आत्ताशी कुठे 3च सऱ्या तुटल्यात.
लय गार पाणी आहे, लय काळा वाजत्यात दाताला. FM चालू केलेला आहे. आता FM चालू केला. कितीच्या बातम्या आहे?
बातम्या संपल्या मग 11:30ला.
मागाशी लावाय पाहिजे होतं. काय गाईज, क्योंकि माझ्या सरी सगळ्या खाली माल पडलेली सरी दिल्या, काय खाली झुकलेली सरी दिल्या का? काय चिटिंग केली माया बरं तू?
धर या आधी तुम्ही धर.
आई देते मला, राहू दे चल, तू तरी कवर तोडणार, तुझी मानगुड दुखते. आई परत तू अशी बघून बघून मानगुड दुखन. आता काय म्हणलं, 20 किलोची बादली होय? 20 किलोची बादली आहे का ती? 20 लिटर पाण्याची बादली आहे ती. त्याच्यात जवळजवळ 6-7 किलो माल बसतोय म्हणायचं. आपल्या ह्या बादलीत पण 6-7 किलो माल बसतोय. ज्या बादलीला मी घ्यायला कान कसर करत होतो ना, त्या बादलीत सुद्धा आहे ना जारमध्ये 7 किलो माल बसतोय. ह्या वरच्या बादलीत आहे तेवढा. काय केलं भल्या माणसा देवाला झालं रे. आई म्हणून काही सकाळ धरून हे गाणं म्हणते. माझं एकदा डोक्यात गाणं बसलं ना, तीच गाणं दिवसभर असतंय. हा हा मी येतोय.
जर हे घेऊन जा की मोबाईल तिथं आल्यावर काय कळत.
हा येते, मला माहिती.
हा हा या सरळ सरळ या रस्त्याने इकडे यायचं.
पप्पांचं पाहुणे येणार आहे कोण, त्यांना रस्ताच कळ रानात यायचं म्हणलं कुणाला रस्ता कळणार आहे तेव्हा. पाहुणा तर स्वतःहूनच आलं पप्पांच्या फोनवरून. मी तर मस्त मध्ये आलतो, मध्ये जरा 2 रस्ते फुटत होतो आणि तिथं गेलतो, तिथे येऊन थांबलो होतो. आपोआपच वावरात आले ते फोनवरूनच.
थांबला होता,
नाही थांबलं, यांना कळलंच नाही कुठलंय.
थांबलं होतं चेहऱ्यात. मला काही नाही, मला असं वाटतं सकाळ सकाळ कसं काय हेल्मेट मध्ये काय कळतंय.
आपण ते कोण होतं आणि काय मग कळलं तर असतं ना.
पाहुण्यांनी आले आले पप्पाची हटाई करायला चालू केली. सकाळी पप्पा पडले होते ना, तर मग ते पाहुण्यांना पण सांगितलं. आता मावशी तिथून चहा आणायला पाहुण्यांना, पाहुणा काय घरी यायलाच नको म्हणतात, नाही तर जातो निघून येतो. मावशी तिथून चहा आणतो म्हणतात. मावशी तिथं आलं, हे कसलं घेतलंय बुड्डीचं वाल. <laughs> मावशी एवढं कशाला घेतलंय हो? डायरेक्ट आका सेटच घेतलाय अखंड. इधर चहा रखा है. अरे शपथ, ब्लॅक टी चहा घेतलाय, तांब्यात चहा घेतलाय. <laughs> आपल्या आता एवढं लांब कसं काय न्यायचं, त्यांच्याकडे थर्मास पण नाही. ह्याच्यात एक गोष्ट दिली आहे मावशीने आईसाठी, ती सरप्राईज आहे आईसाठी, सरप्राईज. <laughs>
हे तिला नको लय दरे,
ह्याच्यात एक द्या, तुम्ही घ्या ना अण्णा, तुम्ही नाही पित.
मला नको बाबा, तर टाक
तुम्हाला घे थोडा
हाय भरपूर आहे.
तर झालं.
थोडा धरा.
बाजन.
आणि त्या पाहुण्याला जास्त झाड राहिलेलं होत बी नाही तिकडं पाहुण्याला आपण लिंबू टाकायला.
मला हेच लय. गळ्यात माळ आहे, साधू आहे.
मग माळ असली मग पाहुण्याला लोक काय आपण नाही खात, पाहुणं खाते.
साधूला काय तवा तिथं पाहुण्याचं देवाचं करावं लागतं.
हा पाहुण्याला काय जावा.
चहा पिऊन झाल्यानंतर मी आलो होतो इकडं भांडे धुयला. म्हणलं अशीच भांडी ठेवली तर त्याला मुंग्या लागत्यान. मी ना आईने वाल तोडायला इकडं चालू केले. पप्पांना म्हणलं तुम्ही पाहुण्यांबरोबर गप्पा मारत बसा, तोवर आम्ही इकडं वाल तोडतो.
अरे आई, मोठ्या मोठ्या गावात पण उचल अन्न परत आपल्याला काढायला. आणि आता जेवायला पण सुट्टी केली आहे. इथं शेंगा टाकल्यात म्हणजे आल्या लक्षात राहिलं. शेंगा तोडून झाल्या आता.
अरे माझे बी बघ 70 बादली भरले बघ, एवढं काका गेल्याच्या पुढे.
आई तुही भरली का?
आजची भरली माझ्या बहिणी.
मावशी बी आलेत काय शेंगा तोडाय? मावशीला लय हाते माहिती का शेंगा तोडायला. सुट्टी गेली आता. मी आलोय पाणी आणायला डबक्यात. डबक्यात पाणी आहे का नाही काय माहिती. अरे काल काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतंय रे. ते आणले तिथं हात धुवून घ्या एरंडा खाली.
कुठं आणली? तिकडे आणली पार.
बंड्या हे होत त्याच्यात आणि ती सावली चुकून.
हा तो तिथं. हा राहू द्या, चला घे जेवून. आधी पोटोबा मग विठोबा. चला लवकर. हा हात धुवा इथं का इथं इथं ठेवलंय बादली. अरे काल काय केलं भल्या, लय मुका मार लागल्यामुळे पार तोंड वाकडं झाले पार. <laughs>
त्याच्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलो. पप्पा बरं जरा जोक केला. कसं माहिती का, हसल्याने जरा दुःख जरा बाजूला होतं, पण पप्पाला जरा जोरातच लागलं होतं. पहिलं घरी गेल्यावर दवाखान्यात न्यायला लागणार आहे.
जेवायला केलंय मेथीची भाजी, चपाती आणि याच्यात काय आहे? बटाटा. हा हा फोड.
Happy birthday to you बुड्डी का बाल.
तुला ना मला गाल ये बुड्डी बालच्या चितुड्या चितुड्या केल्या. Happy birthday.
अगं बाया, तोंडात कुठं जाते काय माहित.
बुड्डीच्या बालच्या सगळ्या चितुड्या चितुड्याच केल्यात आईने. म्हणणार होतं नको बोडू, पण करायचं तीच केलं. धावत्यात काय पुढं माझ्या सरीला शेंगा. आई आली माझ्या सरीला जेवण झाले. जेवणाच्या आधी माझी सरी अर्धीच झाली होती. तिथवर आई आली पुढून.
मी पप्पा निघालो वालीच्या गोण्या घेऊन. आई जाणार होती मावशीच्या गाडीवरती. घरी आल्यावरती पण मीच गोण्या घेतल्या. म्हणलं पप्पाचं आता दुखतंय, म्हणलं पप्पाला काहीच काम नको. हातपाय तोंड धुवून मी निघालो होतो पप्पाला दवाखान्यात घेऊन. म्हणलं रात्रीचं जास्त कमी दुखायला लागलं तर इथं दवाखाना पण नाही लवकर. म्हणलं चला एक इंजेक्शन घेऊन येऊ. पप्पा चेकअप करायला गेले होते, त्याच्यामुळे मी बाहेरच बसलो. पप्पांचा आल्या आल्या नंबर लागला, म्हणलं बरं झालं. पप्पांना मेडिकलमधून गोळ्या आणायला लावल्या होत्या. पप्पांना म्हणलं मी गोळ्या आणतो, तुम्ही जरा आराम करा. गोळ्या घेऊन पप्पांच्या ताब्यात दिलं. म्हणलं सकाळ संध्याकाळ खायच्यात. एवढ्या गोळ्यांचं 95 रुपये झालं. मी पप्पा निघालो घरी. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.